ह्या दिशेला डोकं करून झोपत असाल तर सावधान, बरबादी येईल. जाणून घ्या योग्य दिशा व त्यांचे नियम. धर्मशास्त्रानुसार काही झोपेचे नियम आहेत जे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही कोणत्या दिशेने झोपता त्याचे तुमच्या आयुष्यावर किती परिणाम होतात हे आपण आज पाहणार आहोत. तुम्ही कोणत्या दिशेने झोपायला हवं आणि तुम्ही कोणत्या दिशेने झोपता तुम्हाला याच्यात फरक जाणवेल. सुनसान ओसाड घरात आणि तुटलेल्या घरात कधीही एकटे झोपू नये. तुटलेले फुटलेले कोणाचे घर असेल तिथे एकटं कधीही झोपू नये. देवाचे मंदिर आणि स्मशानभूमीमध्येही कधी झोपू नये. झोपलेल्या व्यक्तीला कधीही डायरेक्ट उठवू नये. आपल्याला सवय असते, हो उठा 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 असे कधीही करायचे नाही. एखादा व्यक्ती जेव्हा झोपलेला असतो त्याला हलक्या हाताने उठवा. उठा नाही ऐकले तर जोरात करा, पण आधी दचकन उठा उठा असे करू नका. हे शास्त्रानुसार चुकीचे सांगितले आहे. विद्यार्थी, नोकरदार, द्वारपाल झोपत असतील तर त्यांना आपण जागं केलं पाहिजे असे चाणक्यनीती सांगत असतात. निरोगी शरीर हवं असेल तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर 3:45 ते 4:30चा काळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त असतो. तसेच संपूर्ण अंधार करून कधीही झोपू नये. पूर्ण अंधारात झोपायचे नाही. झिरोचा बल्ब तरी लावा, खिडक्या उघड्या ठेवा. कधी चंद्राचा प्रकाशही खूप छान पडतो. ओले पाय करून कधीही झोपू नका. पाय नेहमी कोरडे असावे. यामुळे काय होते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. बऱ्याच वेळा काय होते की वॉशरूमला जाऊन येतो, पाय धुतो आणि दिवाणवर डायरेक्ट जाऊन बसतो. ते पाय ओलेच असतात. अशा ओल्या पायाने कधीही झोपायचे नसते. पाय कोरडे करा. पाय पुसणे असते तिथे तुम्हाला पाय स्वच्छ करायचे आहेत, कोरडे करायचे आणि मगच तुम्हाला झोपायचे आहे. तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट तोंडाने कधीही झोपू नये. म्हणजेच आपला जर दिवाण तुटलेला असेल तर त्यावर झोपू नका. आणि उष्ट तोंडाने म्हणजे काय, तर काही लोक तिथेच खातात दिवाणवर आणि तिथेच झोपतात. तसे करू नका. पाणी प्या, पाणी पिल्यावरच झोपायचे असते. त्याचप्रमाणे नग्न झोपू नये, वस्त्र घालूनच झोपावे. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्याप्राप्ती आणि शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. उत्तरेकडून डोके करून झोपल्यास सतत तोटा आणि मृत्यूचे भय असते. दक्षिण दिशेला तोंड करून झोपले तर संपत्ती आणि आयुष्य वाढते. आपल्या घरात कोणी लहान मूल किंवा कॉलेजला जाणारी मुले असतील तर त्यांना पूर्वेकडे तोंड करून झोपू द्या. दक्षिणेकडे तोंड करून झोपल्यावर संपत्ती आणि आयुष्य वाढते. डोकं तुमचं दक्षिण दिशेला पाहिजे.
पाय दक्षिण दिशेला नाही. दिवसा कधीही झोपू नये. बरेच लोक झोपतात, ती झोप टाळावी. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस हा नेहमी गरीबच राहतो. सूर्यास्तानंतर 3 तासाने झोपलं गेलं पाहिजे. बरेच जण सूर्योदयानंतर झोपत असतात, ते नेहमी गरीब राहतात. पण तुम्ही जर सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले तर तुम्हाला याचा फायदा होईल. थोडक्यात काय तर लवकर झोपा आणि लवकर उठा. डाव्या कुशीवर झोपणे हे नेहमी आरोग्यदायी मानले जाते. यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्यामुळे या दिशेला पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा जाते आणि मेंदूमध्ये रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. बरेच रोगही आपल्याला लागण्याची शक्यता असते. म्हणूनच दक्षिण दिशेला पाय करून झोपायचे नाही, दक्षिण दिशेला डोकं करून झोपायचे. हृदयावर हात ठेवून व पायात पाय घालून कधीही झोपू नये. पलंगावर बसून खाणे टाळावे. झोपताना कपाळावर कधीही टिळा नसावा. झोपताना टिळा काढून स्वच्छ करून मग झोपा. हे काही नियम होते. बरेच वेळा आपण झोपताना वाचन करतो आणि झोपतो. झोपण्याच्या 15 ते 20 मिनिटं आधी वाचन करायचे असते. 15 ते 20 मिनिटांनंतर झोपायचे असते. त्यामुळे तुमची नजरदोष कमी होतो. बरेच लोक काय करतात की वाचता वाचता झोपून जातात. तर तुम्ही काय करा की वाचून झाल्यावर तुम्ही थोडा वेळ टाइमपास करा आणि वाचून झाल्यावर ते बाजूला ठेवा आणि मग झोपून जा. याने तुमचा नजरदोषचा त्रास नक्कीच कमी होईल. हे काही नियम आहेत झोपण्याच्या, जे तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत.